नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये आजीला शोधण्यासाठी लीला आणि एजे मंदिरात जातात, पण मंदिरामध्ये आजी कुठेच नसते. एजे फोन करतो आणि म्हणतो, मारुती आई कुठे? तो म्हणतो, आजीला तर मी मंदिरात सोडलं. एजे म्हणतो, अरे आम्ही मंदिरातच आहे, पण आई कुठेच नाही आहे. तो म्हणतो, हो त्या म्हणाल्या होत्या त्या त्यांच्या मैत्रिणीसोबत जाणार. एजे विचारतो, कुठली मैत्रीण? तो म्हणतो, माहीत नाही. तो म्हणतो, ठीक आहे मी बघतो. लीला म्हणते, एजे काय म्हटले मारुती मामा? तो म्हणतो, आई तिच्या मैत्रिणीसोबत गेली. लीला म्हणते, मग ठीक आहे, आता आपल्याला कळलं ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका, चला आपण घरी जाऊया. इकडे आजी अंतराचा पाठलाग करते. तिची आता गाडी थांबते आणि ती आत जाते. आजी म्हणते, अंतरा महिला आश्रमात पण का? ती आता अंतराच्या मागे जायला लागते. तेवढ्यात एक बाई येते आणि म्हणते, अहो कुठे चाललात, असं आत नाही जाता येणार. आजी विचारते, मग? ती म्हणते, अहो तुम्हाला मॅडमला भेटावं लागणार. आजी म्हणते, सांगा ना कुठल्या मॅडमला भेटायचं? ती बाई म्हणते, तुम्ही इथे बसा, मी पाठवते. लीला आणि एजे घरी येतात. दुर्गा म्हणते, काय झालं एजे, आजी सापडल्या का? विराज म्हणतो, आजी मंदिरातच होती ना? लक्ष्मी म्हणते, मग तुमच्यासोबत का नाही आल्या? रेवू म्हणते की आजी मंदिरात नव्हत्याच. सरू म्हणते, कुठे आहे आजी? लीला आणि एजे एकमेकडे बघत राहतात. एजे म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, आई आम्हाला भेटली आणि ती मंदिरातच आहे. इकडे आजीला लपून अंतरासोबतचा माणूस बघत असतो. दुर्गा म्हणते, एजे पण आजी घरी का नाही आल्या? तो म्हणतो, आईला काहीतरी काम होतं, ते झालं की येईल घरी. तेवढ्यात किशोर येतो आणि म्हणतो, दुर्गा. ती त्याच्याकडे जाते. तो म्हणतो, श्यामचा फोन आला होता, आजी अनाथ आश्रमात पोचली आहे. दुर्गा म्हणते, म्हणजे हे दोघं खोटं बोलतायत? आजी मोबाईलमध्ये अंतराचा फोटो दाखवते. त्या मॅडम बघत असतात. आजी मनात म्हणते, देवा ही दुसरीच बाई निघू दे, अंतरा नको. इकडे अंतरा एका बाईशी बोलत असते. ती म्हणते, अंतरा तुझ्यामुळे माझा नवरा मला घरी घेऊन जातोय. अंतरा म्हणते, खरंच माझं कुटुंब कुठे असेल, असेल की नाही, आणि मला कधी माझ्या हक्काचं घर मिळेल का? तेवढ्यात एकजण येते आणि म्हणते, अंतरा तुझे ब्लड रिपोर्ट आलेत, मॅडमकडं दे. इकडे मॅडम फोटो बघतात आणि म्हणतात, ह्या तर अंतरा ताई आहेत. आता आजी चांगली शॉक होते. त्या विचारतात, ह्या तुमच्या कोण आहेत? आजी मनात म्हणते, कसं नातं सांगू, नातं सांगितल्यानंतर सगळाच गोंधळ होणार. एजे म्हणतो, दुर्गा तू आतमध्ये ये, मला बोलायचं आहे तुझ्याशी. लक्ष्मी म्हणते, ह्या दोघांचं काय चाललंय? सरू म्हणते, फक्त या दोघांचं नाही तर दुर्गावहिनी आणि किशोर भाऊजींचं पण. लक्ष्मी म्हणते, खरंच खरंच. सरू म्हणते, त्या दोघांकडे पण लक्ष ठेवायला पाहिजे. वहिनी आपण त्यांचा पाठलाग करूया. लीला देवासमोर जाते आणि म्हणते, देवा आजीला सुखरूप घरी येऊ दे.
आणि त्यांच्या मनात काय चाललं ते मला ओळखायची बुद्धी दे, नाहीतर आजीनं सांगू दे. पार्टनर, तुला तर सगळंच माहिती आहे ना, मग कळू दे ना मला. ती आता जाते त्या लक्ष्मी आणि दुर्गा हे जे आतमध्ये बोलत असतो त्याच्या दाराला कान लावून असतात. ती म्हणते, काय चाललं हे? आता दोघी पण घाबरतात. लक्ष्मी म्हणते, कुठे काय चाललं, हे आमचं घर आहे, आम्ही काही पण करू आणि तू ह्या घरामध्ये आजींची सेवा करण्यासाठी आली आहे, फक्त सेवा करायची, आमच्यावर लक्ष नाही ठेवायचं. जे लक्ष्मी बोलत असते तेच सरू. सरू म्हणते, हे विसरू नको, एजेनीच तुला घराबाहेर काढलं. लीला म्हणते, हे घर माझं आहे, ह्या घरातून मला कुणी घराबाहेर काढू शकत नाही आणि एजेनी तर अजिबात काढलं नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. मी या घरातून बाहेर पडले कारण एजेला त्रास होऊ नये म्हणून. आणि माझ्या तीन गोष्टी नीट लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट, हे माझं घर आहे आणि या घरामध्ये चोरून ऐकलेलं मला अजिबात चालणार नाही. आता दुसरी पण सांगते. सरू म्हणते, आणि तिसरी गोष्ट? लीला म्हणते, तिसरी गोष्ट ऐकायची आहे, थांब एजेला बाहेर बोलवते आणि मग सांगते. सरू म्हणते, एजेला पण माहिती आहे वहिनी, तिसरी गोष्ट एजेनला माहिती आहे. लक्ष्मी म्हणते, सरू तू बस ऐकत, मी चालले. लीला आता सरूला ओढत म्हणते, चल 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 तिसरी गोष्ट ऐकायला. मॅडमला फोन येतो. आजी एकटीच बसलेली असते. अंतरा येते आणि खांद्यावर हात ठेवते. आजी दचकून मागे बघते आणि स्माईल करते. अंतरा म्हणते, तुम्ही इथे? आता मात्र आजीला खूप टेन्शन येतं. लीला आत जाते आणि म्हणते, एजे. एजे म्हणतो, लीला मला खूप टेन्शन आलं. ती म्हणते, हे बघा, मला जेव्हा आईची आठवण येते ना, मी मनापासून हाक देते, तुम्ही पण आजीला हाक द्या. एजे म्हणतो, लीला. ती म्हणते, प्लीज माझ्यासाठी. एजे डोळे झाकतो आणि म्हणतो, आई लवकर घरी ये. किशोर श्यामला फोन करतो आणि म्हणतो, आजी तर अंतरासमोर आली आहे, आता लीलाला आण. तो आता अंतराचा ॲक्सिडेंट करतो. तिथे लीला येते आणि तिला उचलते. बघते तर अंतरा, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. किशोर बोलत असतो तेवढ्या तेज येतो आणि त्याचं बोलणं ऐकतो. आता किशोर जाम हादरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.